देवाकडे अशी प्रार्थना करा की हे देवा परमेश्वरा समर्था, तुझ्याकडे खूप मोठी शक्ती आहे, तुझ्या नामात अपार शक्ती आहे, माझा विश्वास खूप आहे तुझ्यावर, तुझा आशीर्वाद कायम माझ्यावर असू दे. दुःख आले तर श्री स्वामी समर्थ, संकटे आली तर श्री स्वामी समर्थ, आनंद झाला तरी श्री स्वामी समर्थ, प्रत्येक क्षणाक्षणात सेकंदा सेकंदाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हे गुरुराया, बस मला या भावनेवर स्थिर करा की माझ्या आयुष्याच्या शेवटपर्यंतही तू कायम माझ्या सोबतच आहेस. प्रिय देवा, मला योग्य दिशेने जाण्यासाठी मार्गदर्शन दे. हे स्वामी राया, हे स्वामी आई, हे स्वामी माऊली. कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की देव हा मला पावत नाही, माझी जी ईश्वर भक्ती आहे ती निष्फळ आहे, इथपर्यंत आपल्या मनात शंका येते. पण खरं तर हीच वेळ असते ती आपल्या परीक्षेची, आपल्या स्वामी भक्तीची, विश्वासाची. आपल्या देवावरती विश्वास ठेवा. खरं पाहाल तर इथूनच खेळ सुरू होतो स्वामी लीलेचा, स्वामी भक्तीचा. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूची घंटी देखील दाबा आणि श्री स्वामी समर्थ असे टाईप देखील करा. देव म्हणतात, बाळा, तुझे तू जे प्रयत्न केले आहेस त्याचे फळ आता तुला मी देणार आहे, तू विश्वास ठेव. तू आनंदी राहण्याचा प्रयत्न कर बाळा. प्रत्येक दुःखात, प्रत्येक संकटात, वेळ कशीही असो, तू आनंदी राहण्याचा प्रयत्न कर. जसं की बागेत रोजच्या प्रमाणे सकाळी फिरायला गेलेलो, मी आणि माझी बायको एका बाकावर बसलेलो. थोडा निवांत गप्पा मारल्यानंतर ती म्हणाली की आयुष्यात आनंदी नाही आहे, माझ्या माझा विश्वास बसेना, कारण लौकिकदृष्ट्या तिच्याकडे सर्व काही उत्तम आहे. मी विचारले, असे तुला का वाटते? मला माहीत नाही, सगळेजण म्हणतात की माझ्याकडे सर्व काही आहे, पण मला आतून आनंदी वाटत नाही. आता मी स्वतःला विचारू लागलो की खरंच मी स्वतः आनंदी आहे का? काही वेळा काही वेळानंतर मला माझा आतला आवाज सांगू लागला की नाही, मला सुद्धा आनंदी वाटत नव्हते. माझ्यासाठी हा एक धक्का होता. मी त्या दिशेने विचार करण्यास सुरुवात केली, असे का वाटत आहे? आता मी या गोष्टीचा शोध घेण्याचे ठरवले. काही लेख वाचले, तर तज्ज्ञ व्यक्तींशी बोललो, पण काहीच मेळ बसत नव्हता. शेवटी त्यावरती मार्गा मार्ग काही निघत नव्हता. शेवटी माझ्या एका डॉक्टर मित्राने मला उत्तर दिले, ज्यामुळे माझे समाधान झाले. त्याने जे सांगितले ते मी अंमलात आणले आणि आता मी म्हणू शकतो की मी पूर्वीपेक्षा कितीतरी अधिक पटीने आनंदी मनुष्य आहे. तो माझा डॉक्टर मित्र म्हणाला, आपल्या शरीरात चार संप्रेरके असतात, यांच्यामुळे आपल्याला आनंदी प्रसन्न वाटत राहते.
आपण ही संप्रेरके समजून घेणे महत्त्वाचे आहे, कारण आपल्याला आनंदी राहण्यासाठी या चारही संप्रेरकाची गरज आहे. त्यातून पहिला जो आहे एन्डॉर्फिन्स. आपण जेव्हा व्यायाम करतो तेव्हा हे संप्रेरक तयार होते. हे संप्रेरक शरीराला वेदना सहन करण्यास आणि दुःखावर मात करण्यास मदत करते. मग आपण व्यायामाचा आनंद घेऊ लागलो, कारण एन्डॉर्फिन्स आपल्याला आनंद वाटण्यास मदत करतात. हसणे हा एन्डॉर्फिन्स निर्मितीसाठी आणखी एक चांगला मार्ग आहे. आपल्याला दररोज तीस मिनिटे व्यायाम करणे किंवा काहीतरी विनोदी वाचणे, ऐकणे, पाहणे हे पुरेसे एन्डॉर्फिन्स निर्मितीसाठी मदत करू शकते. दुसरा जो आहे तो आहे डोपामाइन. आपल्या जीवनयात्रेत आपण अनेक लहान मोठी कामे पार पाडत असतो आणि त्यामुळे कमी जास्त प्रमाणात डोपामाइन तयार होत असते. जेव्हा आपण केलेल्या कामाचे कौतुक कर कोणीतरी घरी किंवा कामाच्या ठिकाणी करते तेव्हा आपल्याला सार्थक आणि आनंदी वाटते, कारण तेव्हा शरीरात डोपामाइन तयार होत असते. यातून आपल्याला समजते की घरातील अनेक कामे करणाऱ्या आणि करतच राहणाऱ्या गृहिणींना अनेकदा निराश का वाटते, कारण त्यांना केलेल्या कामाचे कौतुक फार क्वचित केले जाते. आपण जेव्हा काम करतो, पैसे मिळवतो, नवीन वस्तू खरेदी करतो तेव्हा सुद्धा डोपामाइन तयार होते. आता आपल्याला समजले का खरेदी केल्यानंतर आपल्याला इतके उत्साही का वाटते? तिसरा जो आहे तो आहे सेरोटोनिन. जेव्हा आपण इतरांच्या आनंदासाठी किंवा फायद्यासाठी काही करतो तेव्हा सेरोटोनिन तयार होते. जेव्हा आपण स्वार्थापलीकडे जाऊन निसर्गासाठी, समाजासाठी, इतर लोकांसाठी काही कृती करतो तेव्हा सिरोटोनिन तयार होते. एवढेच नव्हे तर इंटरनेटवर अथवा सामाजिक जीवनात इतरांना उपयुक्त अशी माहिती पुरवणे किंवा अशा प्रकारचे लिखाण करणे यामुळे सुद्धा सिरोटोनिन तयार होत असते. हे अशासाठी कारण आपण आपल्या बहुमूल्य वेळ इतरांना मदत करण्यासाठी खर्च करीत असतो. चौथा जो आहे तो आहे ऑक्सिटोसिन. हे जेव्हा तयार होते जेव्हा आपण कोणाशीही जवळीकता साधत असतो, आपलेपणाने वागत असतो. जेव्हा आपण आपल्या जवळच्या एखाद्या व्यक्तीला आलिंगन देतो तेव्हा ऑक्सिटोसिन तयार होत असते. मुन्नाभाई सिनेमामध्ये दाखवलेली जादू की झप्पी खरंच काम करते करत असते. तसेच मैत्रीच्या भावनेने हात मिळवणे किंवा खांद्यावर हात ठेवणे यामुळे सुद्धा ऑक्सिटोसिन रिलीज होत असते. तर माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, आनंदी राहणे खूप सोपे आहे. यासाठी तुम्ही दररोज व्यायाम करून एन्डॉर्फिन्स मिळवा. छोट्या मोठ्या पण अर्थपूर्ण अशा गोष्टी साध्य करून डोपामाइन मिळवा. इतरांना मदत करून, सर्वांशी चांगले वागून बोलून सेरोटोनिन मिळवा आणि आप्तेष्टांना बिलगून ऑक्सिटोसिन मिळवा. अशा प्रकारे तुम्ही आनंदी राहायला शिकलात की तुम्हाला येणाऱ्या अडचणी किंवा आव्हानांना तुम्ही आत्मविश्वासाने सामोरे जाल. आता आपल्याला समजले की उदास दिसणाऱ्या एखाद्या छोटुकल्याला किंवा चिमुरडीला आपण मिठीत घेण्याची गरज असते. त्याच त्याच्या मागे काय कारण असते? आपला आनंद दिवसागणिक वाढवत नेण्यासाठी आपण हे खालील मी जे काही सांगितले आहेत ते ते त्या गोष्टी आपण आपल्या दैनंदिन जीवनात नक्कीच आचरणात आणायला पाहिजे.
कोणीतरी कोणता तरी खेळ खेळण्याची सवय तुम्ही लावून घ्या आणि खेळाचा आनंद लुटा. याने एन्डॉर्फिन्स तुमच्यामध्ये जास्त प्रमाणात तयार होईल. आपल्या आजूबाजूच्या लोकांचे छोट्या मोठ्या गोष्टींसाठी कौतुक करा. कौतुक करण्याची संधी कधीच तुम्ही दवडू नका. यामुळे डोपामाइन तयार होईल. जे काही चांगले आपल्याकडे आहे ते इतरांना मिळावे यासाठी जमेल तितके तुम्ही अतोनात मनापासून प्रयत्न करा. यामुळे सेरोटोनिन तयार होईल. आणि जवळच्या माणसांना विना संकोच तुम्ही अलंग आलिंगन द्या. यातून मिळणारा आनंद हा वाटणाऱ्या संकोचापेक्षा कितीतरी पटींनी अधिक असतो. यामुळे ऑक्सिटोसिन तयार होईल. आनंदी राहा माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो. आनंद हा प्रत्येक क्षणात आहे, फक्त तो आपल्या दृष्टिकोनात आहे, आपल्यात दडलेला आहे की आपण कोणत्या पद्धतीने जीवन जगतो आहे. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची घंटी देखील दाबा, जेणेकरून असेच Swami माऊलींचे आशीर्वाद रूपी संदेश तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. आणि होय Swami राया असे टाईप देखील करा. तुमच्या जीवनात येणाऱ्या क्षणांमध्ये परिवर्तनाची, आशीर्वादाची ही काही मिनिटे महत्वाची आहेत. प्रत्येक इच्छेला सन्मानित तुम्ही करू इच्छिता आणि तुमच्याकडे ते सौख्य आहे, ते आनंद पाठवत आहे देव. देव आता स्वतः तुमच्यासाठी कार्य करत आहे. तेव्हा मी तुमच्यासाठी काही नियोजन केले आहे, हे पुढील काही काळात तुम्हाला प्राप्त होणार आहे. देव म्हणतात, बाळा, जर तू माझ्याकडे प्रार्थना करत असशील तर ते आर्थिक चमत्कार तुझ्याकडे घडावे आणि तुला ते प्राप्त व्हावे. त्यामुळे तू कितीतरी प्रश्नांना जे आज तोंड देत आहेस त्यामार्फत तुला त्या वस्तू मी आज तुला देणार आहे, त्या सर्व गोष्टी, सर्व इच्छा मी तुला तुझ्या पूर्ण करणार आहे. तुला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद स्थिर हवा आहे आणि तो तू मिळवण्यासाठी जे काही प्रयत्न करीत आहेस ते माझ्यापासून लपलेले नाही. होय बाळा, तुला सर्व काही आता मी देणार आहे, सर्व काही मी आता देऊ इच्छितो, कारण तू माझा प्रिय भक्त आहेस, तू माझा लाडका आहेस. बाळा, घराचे सुखी वास्तुशास्त्र म्हणजे जिथे आपण सर्वजण एकत्र राहतो, एकमेकांना आधार देतो, सुखदुःखे वाटून घेतो, ती वास्तू फक्त आनंदी नसावी तर समाधानी सुद्धा असावी लागते. जिथे आपण सर्वजण एक एकत्र राहतो आणि एकमेकांना आधार देत असतो. आनंद हा भौतिक पातळीवर असतो आणि समाधान आत्मिक पातळीवर असतो. साखर, लिंबू, मीठ हे सारे पदार्थ आपल्याला आनंदात एकत्र राहतात, पण जेव्हा ते एकमेकांत मिसळतात तेव्हाच विलक्षण मधुर चवीचे सरबत तयार होते. त्यासाठी लिंबाला कापून आणि पिळून घ्यावे लागते, तर मीठ व साखरेला पाण्यात विरघळून एकजीव व्हावे लागते. म्हणून पती पत्नी एकमेकांना अनुरूप असण्यापेक्षा एकरूप असावेत, कारण गृहमंदिरात जर पती पत्नी मनाने एकरूप असतील तर चवदार सरबत नाही तर मधुर अमृत तयार होईल.
आपले आई बाबा एकमेकांशी किती प्रेमाने वागत आहेत हे बघून मुलांच्या मनावर आणि त्यांच्या शरीरावर अत्यंत शुभ परिणाम होतो. अन्यथा ती मनातल्या मनात कुढत राहतात. मुले ही अनुकरण प्रिय असतात. आईचा कडवट चेहरा, वडिलांचा आरडाओरडा, घराचा अक्षरशः उकिरडा आणि मग वास्तुतज्ञ या समस्येच्या मुळाशी न जाताच फक्त अतार्किक, अशास्त्रीय आणि बिनबुडाचे उपाय सुचवतो आणि आपण निर निर्बुद्ध मंडळी त्यावर हजारो रुपये खर्च करून पश् पश्चाताप करत असतो. त्यामुळे कोणीही बाहेरच्या माणसाने भरपूर पैसे घेऊन तुमच्या घरात शांती आणणे हे शक्य आहे का? तुम्ही घरातील सर्व मंडळी समंजसपणे वागून एकमेकांवर प्रेम करून वास्तू समाधानी ठेवू शकता. ज्येष्ठ नागरिकांनी प्रकृती साथ देत नसेल तर अर्थार्जन करून मुलांना हातभार लावावा. रिटायर्ड लाईफ म्हणजे निष्क्रियता नव्हे. काहीही कारण नसताना सारखे लोळत पडलेली माणसे घरात हॉस्पिटलचे वातावरण तयार करत असतात. मुलांनीही जन्मभर कष्ट केलेल्या आईवडिलांचे खूप नम्रतेने वागावे. त्यांच्या चुका काढत बसू नये. सून म्हणून आपले सारे विश्व सोडून आपल्या घरी आलेल्या मुलीला खूप प्रेम आणि आधार द्यावा. ती खूप पुढारलेल्या वातावरणात शिकलेली आधुनिक मुलगी आहे. आपणच जनरेशन गॅप कमी करून सुनेला त्यात सुद्धा सासरी साऱ्यांनी असा लळा लावावा की तिनं तिला सुद्धा हे आपलेच घर आहे असे वाटावे. गवत नसलेल्या जागी पडलेला अग्नी जसा आपोआप शांत होतो तसे सारे शांत होईल. चालतानाही घरात पाय आपटू नये, शांतपणे चालावे, शांतपणे वस्तू हाताळाव्यात. उगीचच भांड्यांची आदळआपट करू नये. पुरुषांनीही घरात नीटनेटके राहावे. सतत बायकांनी सदाफुलीसारखे टवटवीत राहावे अशी अपेक्षा पुरुषांनी करू नये. अशी राहते समाधानी वास्तू. म्हणूनच तुम्हीच व्हा तुमचे वास्तुतज्ञ आणि करा आपला वास्तुदेवता प्रसन्न. दररोज परमेश्वराला प्रार्थना करा, दररोज देवाची पूजा करा, नामस्मरण करा. आजपर्यंत जे दिले आहे ते तुझेच आहे, मी निमित्त मात्र आहे देवा. इतरांपेक्षा मला तू भरपूर the less. आमचे राहिलेले आयुष्यही तुझ्या कृपा आशीर्वादाने सुख, शांती, समाधान, आनंद व समृद्धीचे जाण्यासाठी मला नामस्मरणाची ताकद दे. तुझी आठवण आम्हा सतत होऊ देत. चांगले आरोग्य तुझी दिल्यास तुझी सेवा अखंड करता येईल आणि सेवाही करता येईल. हे शरीर तुझे आहे, या शरीराला कोणताही घातपात होऊ देऊ नको, याचीही तूच देवा काळजी घे. आपल्या जीवलग व्यक्तींच्या आठवणी, अभ्यास, वास्तविकता स्वीकारून आनंदाने जगा. स्वतःची व कुटुंबाच्या जीवनाची व आरोग्याची काळजी तुम्ही घ्या. सरकारी सूचनांचे, नियमांचे व कायद्याचे पालन करा, पण लोकशाही व संविधान सुरक्षित ठेवा. एकमेकांना अडचणीत आणू नका, त्यापेक्षा तुम्ही मदत करा. हेही जमत नसेल तर निदान तुम्ही गप्प तरी बसा. नको त्या उठाठेवी करू नका. नेहमी सुखी, समाधानी, आनंदी राहा आणि नेहमी तुम्ही देवाचे नामस्मरण करत राहा. सहमत असाल तर होय गुरुराया असे टाईप करून ह्या व्हिडिओला लाईक करा आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील दाबा आणि हा व्हिडिओ ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. या राजाधिराज योगीराज सच्चिदानंद परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ.